तर मॅम, काय माहोल आहे आज?
आज तुम्ही माहोल बघला तर हा इथे नाहीये, पूर्ण महाराष्ट्रभर महायुतीचे कार्यकर्ते जल्लोष करतात. इव्हन जनता ही खुश आहे की ज्यांनी ज्या महायुतीवर विश्वास ठेवून मतदान केलं ते त्यांचं मतदानाचं परिश्रमाचं चीज आज मिळालेलं आहे. लाडली बहीण योजना जी होती त्यामुळे टक्केवारी वाढली, हिंदुत्वाची मतं एकत्र झाली. कटेंगे तो बटेंगे हा जो नारा होता, एक रहेंगे तो सेफ रहेंगे हा जो नारा होता, त्याचाही फायदा झाला महायुतीला. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीची मातृशक्ती जी आहे आर एस एस, त्यांनी जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे संघाने हिंदूंनी एकत्र या आणि मतदान करा, त्याचा फायदा झाला.
महाराष्ट्राच्या किसान म्हणजे शेतकरी लोकांनी बाहेर येऊन शेतकऱ्यांसाठी भारतीय जनता पार्टी डबल इंजन हे काम करीत आहे आणि डबल इंजन काम करीत असल्यामुळे नरेंद्रभाई मोदीवर शेतकऱ्यांचा भरोसा होता, लाडक्या बहिणीचा भरोसा होता आणि एका हाताने मला ज्या टायमाला कळत नाही अशा टायमाला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये भरपूर मतदान होऊन दिग्गजांना पराभूत करून या काँग्रेस लबाड बोलणाऱ्या लोकांना या ठिकाणी यांनी स्वतः तर संपले, पण बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना घेऊन संपवले.
मला एक सांगा, देवाभाऊंना मुख्यमंत्री बघायला आवडेल तुम्हाला?
देवाभवन हा मुख्यमंत्री बनवायलाच पाहिजे, कारण की गेल्या पाच वर्षामध्ये पूर्वी देवाभवन चांगलं काम केलेलं आहे आणि येत्या महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी डबल इंजिनचं सरकार हे काम करू शकतंय आणि महा जनतेच्या समस्या सोडू शकतोय. म्हणून देवाभाऊ मुख्यमंत्री होणं आवश्यक आहे आणि सर्व आघाडी युती म्हणून आम्ही लोक सगळं सहकार्य करणार आहेत. एकनाथ शिंदेंनी पण चांगलं काम केलंय, मात्र देवेंद्र फडणवीस काम करणं आवश्यक.
बघा, ठिकठिकाणी तुम्ही बघितलात तर आतमध्ये हे जे सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि आपण भाजपच्या कार्यालयासमोर आहोत. इथे अनेक कार्यकर्ते आहेत, खूप खुश आहेत. आज शब्द नसतील तुमच्या सगळ्यांकडे, युवकांकडे, काय सांगशील एका शब्दात?
हा,
आज एक बीजेपीचा युवा कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय?
आज आम्हाला खूप अभिनंदन होतो की आमच्या इकडे बीजेपीचे सर्व सीट उमेदवार निवडून आलेले आहेत. आम्ही भरपूर दिवसांपासून प्रयत्न करत होतो, महाराष्ट्रामध्ये आपल्या हिंदूची सत्ता येणार आहे, ती आता आलेली आहे, त्यामुळे खूप अभिनंदन होतो आम्हाला.
एक एक कार्यकर्ता म्हणून काय भावना आहेत तुमच्या?
कार्यकर्ता म्हणून खूप आनंद वाटतोय. भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीचं आता विजय मिळवलेला आहे, हा विजय अतिशय महत्त्वाचा होता महाराष्ट्रासाठी, कारण महाराष्ट्रामध्ये गेली अडी पाच वर्षाचं जे चाललेलं होतं त्याच्यामध्ये पहिली जे अडीच वर्ष जे युती आघाडीचं सरकार होतं त्या सरकारने महाराष्ट्राची लावलेली वाट, महाराष्ट्रामध्ये रोखला गेलेला जो प्रचार होता किंवा जे कामं होती ती सगळी थांबवली गेली होती, त्या कामांना वाटचाल मिळण्यासाठी परत भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार या महाराष्ट्रात येणं गरजेचं होतं. आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण लोकांनी भाजप आणि युतीवर विश्वास ठेवून त्यांना बहुमत दिलेलं आहे, त्याच्याबद्दल अतिशय चांगलं वाटतंय.
लाडकी लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला दिसतोय, काय सांगशील?
हो हो,
एक बीजेपीची युवा कार्यकर्ते म्हणून काय वाटतंय?
खूप अभिनंदन होत आहे सर्वांना, खूप खुश आहेत सर्व.
काय वाटतंय एक युवा कार्यकर्ते म्हणून काय वाटतं?
छान वाटतंय, खूप छान वाटतंय, छान वाटतंय बस.
इकडे काही लोक डान्स सुद्धा करतायत, आपण ते पण या सगळ्या लाडक्या बहिणी इथे तुम्हाला डान्स करताना दिसतात. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलेलं आहे, हे आता जाहीर करण्यात थोडासा वेळ आहे, पण यांनी केलेल्या कामाचं आणि लोकांनी जिंकवलेलं जे कौल आहे त्यांच्याकडे देण्याचा बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. तर कॅमेरामॅन दीपेश नागते सोबत अमोल तेली, मुंबई.